गोवा राज्यातून मद्याची तस्करी करणारे पुरवठादार ग्रामीण पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहे. नाशिक शहरातील मद्य तस्करी करणारा हस्तक फिरोदिया याला अटक करण्यात आली आहे. या कारवाईत रॉयल ब्लू व्हिस्कीचे यापूर्वीचे हस्तगत केलेले चारशे अठ्ठेचाळीस बॉक्ससह आणखी दोनशे वीस बॉक्स जप्त करून एकूण सहासष्ट लाखांचा अवैध मद्यसाठा हस्तगत करण्यात आला आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक पाच एप्रिल रोजी नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर सुग्रस फाटा परिसरात गोवा राज्य निर्मित मद्याची विनापरवाना बेकायदेशीररित्या तस्करी करणारे ट्रकवर छापा टाकून त्रेचाळीस लाखांचा अवैध मद्यसाठा जप्त केल्याप्रकरणी वडनेर भैरव पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर सह महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट अ ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात एक आरोपीस अटक करण्यात आली होती. त्याच्या कब्जातील ट्रकमधून गोवा राज्यात निर्मित रॉयल ब्लू व्हिस्कीचे चारशे अठ्ठेचाळीस बॉक्स त्रेचाळीस लाखांचा मद्यसाठा जप्त करण्यात आला होता. आरोपी पद्मसिंग बजाज हा गोवा राज्यातून मद्यसाठा ट्रकमध्ये भरून मुंबई आग्रा महामार्गाने गुजरात राज्यात घेऊन जाणार असल्याचे तपासात समोर आले होते. सदर आरोपीकडे अधिक चौकशी केली असता त्याने सदरचे मद्य हे गोवा राज्यातील महेश शेठ व बिलाल यांच्या सांगण्यावरून नाशिक येथील फिरोदिया शेठ यांच्या मार्फतीने त्यांचे आर्या ट्रान्सपोर्टकडील वाहकातून गुजरात राज्य राजू शेठ यांच्याकडे पाठविण्यात येणार असल्याचे तपासात निदर्शनास आले आहे. सदर प्रकरणातील परराज्यातून होत असलेल्या अवैध मद्य तस्करीचे पाळेमुळे नष्ट करण्यासाठी तसेच यातील मुख्य आरोपींना तातडीने अटक करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथकांना तपासकामी गोवा व राजस्थान राज्यात रवाना करण्यात आले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकाने गोवा राज्यात जुना गोवा परिसरातील गोवा कर्नाटक महामार्गावर सतत तीन दिवस पाळत ठेवून यातील मद्याचा पुरवठा करणारे खालील गुन्हेगारांना महामार्गावर सिनेस्टाईल पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतले आहे. यामध्ये महेश कुमार भुरालाल तन्ना, वय वर्ष अठ्ठावन्न, गडरा, राजश्री टावर सॅटेलाइट, अहमदाबाद, गुजरात, हल्ली मार्टिन एन्क्लिव्ह, मिरामार, पंजिम, गोवा राज्य मद्यसाठा पुरवठा बिलाल उर्फ अदनान सैफुद्दीन मंसुरी, वय वर्ष अठ्ठावीस, गडरा, जमजम सोसायटी, ओलपाड, सुरत, गुजरात, हल्ली मार्टिन एन्क्लिव्ह, मिरामार, पंजीव, गोवा. यातील आरोपी मद्य पुरवठा महेश कुमार तन्ना हे गोवा राज्य निर्मित व मर्यादित असलेला मद्यसाठा हा नाशिक येथील आशिष शेठ फिरोदिया यांच्या मार्फतीने महाराष्ट्र व गुजरात राज्यात तस्करी करत असल्याचे तपासात समोर आले आहे. यातील आरोपी आशिष फिरोदिया यास नाशिक शहरातील गंगापूर रोड परिसरातून ताब्यात घेण्यात आले आहे. आशिष अमरचंद फिरोदिया, वय वर्ष त्रेपन्न, राहणार तीनशे तीन, Priyanka blossom, Serene meadows, Gangapur road, Nashik. यातील आरोपी आशिष फिरोजिया हा त्याच्या अवैध मद्य तस्करीमधील परराज्यातील साथीदारांसह नेटवर्क चालून नाशिक जिल्ह्यातील गुजरात राज्यात मद्यपी तस्करी करत होता.
जिल्ह्यातील परराज्यातून येणारे अवैध मद्याचे नेटवर्कचे समूळ उच्चाटन करण्यासाठी ग्रामीण पोलिसांनी पथके तत्पर कारवाई करत असून महेश तन्ना यास नाशिक शहरातील हस्तक आशिष फिरोदे याच्या अटकेमुळे मद्य तस्करीचे राज्यातील पाळेमुळे खोदण्यास पोलिसांना मदत होणार आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.